आता मला एक प्रश्न पडलेला आहे की ही संगीताबाई वानखेडे कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करते, कुणाला सपोर्ट करते? कदाचित ही आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न नाही करत का? कारण हिनं जरांगे पाटलांवर नको नको ते आरोप केले की जरांगे पाटील हा तिथं जाऊन जातीभेद करत आहे. जरांगे पाटील जातीभेद नाही करत, संगीता वानखेडे जातीभेद करत आहे आणि ती आरोपीला कशा प्रकारे वाचवण्याचा प्रयत्न करत आहे हे मी सांगते. आता तिला राग येईल की मी तिच्यावर आरोप करते. मी आरोप करतच नाही. मला एक पडलेला प्रश्न आहे. तिनं आधी जरांगे पाटलांवर आरोप केले की जरांगे पाटील तिथं का गेला, कशाला गेला, जातीभेद करायला गेला आणि मुलीनं जिथं आत्महत्या केली तिथं जरांगे पाटील गेला नाही, असा तिचा प्रश्न होता. आणि तिनं नको त्या भाषेत बोलत होती, काहीच हरकत नाही. पण तिनं दुसरा एक व्हिडिओ टाकला होता. कोणता व्हिडिओ माहिती आहे तुम्हाला? की तो कालीचरण महाराज आहे, तर कालीचरण महाराजाला काहीतरी त्या कार्यकर्त्यानं शिव्या दिलेल्या आहेत आणि कालीचरण महाराज फक्त ओमकाली ओमकाली म्हणतात. कदाचित तिनं ती रेकॉर्डिंग जी आहे, कॉल रेकॉर्डिंग व्यवस्थित ऐकलं नसेल किंवा किंवा मग ते आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल. आपली महाराष्ट्राची भूमी म्हणजे साधू संतांची भूमी आहे, मान्य आहे मला. साधू संतांचा अपमान करणं, शिवीगाळ करणं हे पापच आहे, मी तेही मान्य करते. पण साधू संतांनी असं बोलणं तरी योग्य आहे का की असे हत्या प्रकार होतच असतात, खून खराबे होतच असतात? का होत असतात? आणि संगीताबाई वानखेडेला एकच विचारते, संतोष देशमुखांना त्यांची जी हत्या केली ती इतक्या घाणेरड्या प्रकारे हत्या केलेली आहे, इतक्या घाणेरड्या प्रकारे, त्या आईचं काळीज काय म्हणलं असेल? त्यांचे काही फोटो समोर आलेले आहेत, त्या फोटोमध्ये त्यांच्या पाठीत इतका बेकार हाणमार केलेली आहे, इतक्या बेकार जखमा केलेल्या आहेत. अरे ज्या आईने त्या पोराला सांभाळायला इतकं वर्ष घालवलंय, त्यांच्या डोळ्याला भरपूर इजा केलेली आहेत. त्या पोराला लहानाचं मोठं करताना त्या आईने जीवाचं रान केलं असेल हो. आणि त्या पोराचं असं समोर आलेलं प्रेत बघितलेस, त्या आईचं काळीज काय म्हणलं असेल? संगीता वानखेडे आई नाही का? तिला वाईट वाटलं नाही का ह्या गोष्टीचं? आणि तिनं म्हणती की जातीय वळण, जातीय वळण नाही. मी केदार भाऊंचे जी काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत ते पाहिले, त्यांनी त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जे संतोष देशमुख आहेत ते गाडीमध्ये का जात होते माहिती आहे? तर पवनचक्कीच्या तिथं एक दलितांची चहाचं दुकान आहे आणि त्या चहाच्या दुकानावर जाऊन काही नराधमांनी त्या दलित लोकांना मारहाण वगैरे केलेली आहे.
आणि ते विचारण्यासाठी की तुम्ही गोरगरिबांवर दडपशाही का करताय, गोरगरिबांना परेशान का करताय, याचा जाब विचारायला संतोष देशमुख जात होते. आणि केदारदादांनी हेही सांगितलं की आमचा पूर्ण समाज हा संतोष देशमुख साहेबांना न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही रस्त्यावर येणार आहोत, हे केदार साहेबांनी सांगितलेलं आहे. मग मला सांगा, खरा जातीभेद कोण करत आहे, संगीता वानखेडे का जरांगे पाटील? जरांगे पाटलांनी भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की कुणीही असू देत, ज्यांनी हत्या केली त्यांना सुट्टी नाही. ह्याच्यात काय चुकीचं सांगितलं त्यांनी, ह्याच्यात कुठं आला जातीभेद? कालीचरण महाराजांना शिवीगाळ केली, कालीचरण महाराज डायरेक्ट म्हणले की असं होत चालते, त्यामुळे केली शिवीगाळ. आपल्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीची जर हत्या केली आणि दुसरा कुटुंबातला व्यक्ती जर म्हणला की नाही हत्या प्रकार होत असतं, तर तुम्ही आपण आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीला तरी माफ करू का? त्यांना नाही आपण शिवीगाळ करणार का? करणार ना. मग साधू संतांनी महाराजांनी असं बोलणं योग्य आहे? बरं ठीक आहे. अहो ते महाराज तर बोललेच, पण धनंजय मुंडे साहेबांची मी काही तुम्हाला क्लिप दाखवते, ते सुद्धा हेच बोलले की अशा हत्या वगैरे होत असतात, चालत असतात. तुम्ही ती क्लिप बघा. दुसऱ्या वेळेला पण ते काय बोलले की महाराष्ट्रामध्ये काय असे कमी जिल्हे आहेत का तिथं हत्या झाल्या, तुम्ही बीडलाच बिहार झालं, बीडचंच बिहार झालं असं का म्हणताय? हत्या झाल्या का नाही ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की हत्या रोखणं हे आपण निवडून कशाला दिलेलं असतं? आता हे आमदार, खासदार, मंत्री ही कशासाठी निवडून दिलेत? तर आपल्या गावाचं, शहराचं, राष्ट्राचं किंवा आपल्या देशाचं संरक्षण व्हावं म्हणून कोण ना कोण आपण निवडून देतोय ना. मग ज्यांना आपण निवडून देतोय, ज्यांना आपण अधिकार देतोय, तेच जर असं बोलायला लागले तर त्याचं काय? मग यांच्यावर संगीता वानखेडेला बोलायची हिंमत नाही झाली का? तिनं उठसूट जरांगेनं असं बोलले का की हत्या होतच असतात, सोडून द्या, नाहीत बोलले. मग जे असं बोलले त्यांच्यावर हिनं का नाही एक पण व्हिडिओ बनवला की असं बोलणं चुकीचं बोलले म्हणून, हे तिला का नाही दिसलं? मग मला सांगा, खरी खरी जातीभेद कोण आहे? म्हणजे दलितांचा कैवार घ्यायला कुणीच नाही जायचं का? त्या लोकांना हानमार केली तरी कुणी विचारायचं नाही का? जे संतोष देशमुख विचारायला गेले त्यांना किडनॅपिंग केली आणि हत्या केली.
आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर केदार साहेबांची स्टेटमेंट तुम्ही बघू शकताय, जे ती बोलले त्या पण क्लिप व्हायरल झालेली आहेत, तुम्ही ते आधी बघा, ऐका. मग हे संगीता वानखेडेला ह्या क्लिप नाही दिसल्या का? मग संगीता वानखेडे कुणाला सपोर्ट करत आहे? तिनं कुणाचा पैसा घेतलेला आहे? की जरांगे पाटील जर कुठल्या गोष्टीचा आवाज उचलत आहेत तर लगेच हिनं त्यांच्यावर टीका टिप्पणी करत आहे, त्यांच्याविषयी व्हिडिओ टाकत आहे. आता मी सकाळी व्हिडिओ बघितला की वॉईस बघितलं, तर त्या वॉईसमध्ये दिल्यात ना, तो काहीतरी कार्यकर्ता रमेश पाटील काहीतरी आहे, त्यानं दिल्यात ना शिव्या. पण केव्हा दिल्यात? जेव्हा तो म्हणला की अशा हत्या होत राहतात. साधू संतांच्या तोंडात ही भाषा शोभते का? हत्या झालीच नाही पाहिजे आणि जे कोणी असं करत असेल त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे बोलणं. तुम्हाला माहिती आहे त्या कुटुंबातल्या आईवर आज काय, म्हणजे अहो एका सौभाग्यवती बाईचा सुहाग गेलाय, एका आईचं पोटचं लेकरू गेलंय, ॲक्सिडेंटमध्ये गेलं असतं किंवा बाकीच्या घटना घडल्या ठीक आहे ना, पण इतक्या घाणेरड्या प्रकारे मारलंय का? तर दलित बांधवांचा कैवार घेतला म्हणून त्यांना म्हणजे कुणी वाली नाही का? त्यांच्या साईडकडून कुणी बोलायचं नाही का? आणि जर कोण त्यांच्या साईडकडून बोलायला गेलं तर तुम्ही त्यांना असे जिवे मारणार आहेत का? आणि तुम्ही अशा लोकांना सपोर्ट करताय. तुमच्यात खरी हिंमतच होती तर जेव्हा धनंजय मुंडे असं बोलले, अशा प्रकारचं जे त्यांनी व्यक्त झाले, त्यांच्यावर का नाही व्हिडिओ टाकला? जरांगे पाटील तर असं काहीच वाईट बोललेले नाहीत. जरांगे पाटील तर न्याय देणार म्हणतात, हत्या करणाऱ्याला मी शोधणार, शोधायला लावणार, आणि तरी तुम्ही त्यांच्यावर टीका करताय. म्हणजे तुमचं अकाउंट चालणं गरजेचं आहे आणि तुम्हाला जो पैसा येतो तो पैसा तुला पाहिजे म्हणून तुम्ही दु दुसऱ्याच्या कुटुंबाविषयी असं बोलताय का? मला जनतेला फक्त हेच समोर आणून द्यायचं आहे की ही संगीता वानखेडे बाई आहे कुणाची. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर मगर सर म्हणून आहेत, त्यांच्या अकाउंटला व्हिडिओ आहेत, धनंजय मुंडे काय काय बोलले ते तुम्ही आवर्जून बघा की ते काय बोललेत. अशा हत्या होत राहतात म्हणजे तुमच्या घरात जर अशी हत्या झाली तर तुम्ही शांत बसणार का की चला ठीक आहे अशा हत्या होत राहतात म्हणून बसणार आहेत का शांत? नाही ना. म्हणजे तुमच्या घरातले ती तुमच्या घरातले आणि तुम्ही दुसऱ्याच्या घरातल्या माणसाला जीवे मारणार, किती दिवस चालणार हे असं? आणि अशा लोकांना संगीताबाई वानखेडे सपोर्ट करत आहे. आणि इकडून तर सांगते मी समाजसेविका आहे, जिथं अन्याय होईल तिथं मी उभा राहीन. मग जेव्हा धनंजय मुंडे साहेबांनी ह्या अशा शब्दात बोलले तिथं का नाही तू उभा राहत? जरांगे पाटील तर असं कुठलंच बोललेलं नाहीत, कुणालाच धमकी दिलेली नाही.
मग त्यावेळेला समाजकार्य तुझं कुठं गेलं बाई? आणि राहिला प्रश्न, त्या पुरीचे वडील कोणत्या तरी नेत्याच्या इथं शिक्षक म्हणून त्याच्या संस्थेत कामाला होते. त्या नेत्याच्या इथं संस्थेत कामाला ते काल परवा लागले का गं? पहिलेपासूनच होते ना. मग तू कुणीकडलं कुणीकडं कसं जोडतीस? आणि तिच्या खाली जाऊन कमेंट करणाऱ्याला एवढी अक्कल नाही का की खरंच सत्यता का आहे आधी हे तरी पडताळून बघायचा विचार करा. आणि संगीताबाई वानखेडे, तू जरांगे पाटलांच्या नावावर मोठी होईलीस हुबाई, धुमत नाही. आणि तू जरांगे पाटलांविषयी किती जरी भुकली तरी काय फरक पडत नाही, कारण ज्याला कर नाही त्याला डर येणारच नाही. आणि घरात बसून फक्त यूट्यूबवर बोलण्यानं समाजकार्य होत नाही. एकदा तरी रस्त्यावर येऊन बघ म्हणजे कळेल. पण तुला त्याच्याशी घेणं देणं नाही. तुझे दोन दोन चॅनल चालायलेत जरांगे पाटलांच्या जीवावर, चांगली गोष्ट आहे, चलू दे. पण फक्त न्यायानं वाग तू स्वतः आधी.